खासदार मॉर्निंग वॉकला किंवा संभाजी भिडेंच्या दौडमध्ये गेले असतील त्यामुळे उशीर झाला असावा, मंत्री चंद्रकांत पाटील आणि खासदार विशाल पाटलांमध्ये व्यासपीठावर शाब्दिक चकमक. SANGLI त कार्यक्रमाला उशिरा येण्यावरून उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आणि खासदार विशाल पाटील यांच्यात शाब्दिक चकमक व्यासपीठावर झाली आहे. खासदार एकतर मॉर्निंग वॉकला किंवा संभाजी भिडे यांच्या दौडीत गेल्याने उशिरा आले असं म्हणत चंद्रकांत पाटील यांनी विशाल पाटील यांना चिमटा काढला. यानंतर विशाल पाटील यांनी संधी साधत चंद्रकांतदादांप्रमाणे आम्हालाही वेळेत कार्यक्रमाला जाण्याची सवय लावून घ्यावी लागेल असा टोला लगावला आहे.
मी तुम्हाला अतिशय म्हणजे मी काहीच नाही, मी प्रवासच करत होतो, पण ही यंत्रणा सगळं करत असते. पुन्हा एकदा आपलं अभिनंदन, शुभेच्छा आणि आभाराची वाटण्यामधून निघतो. तुम्ही खासदारांचं स्वागत करा आणि त्यांना म्हणा की खासदार म्हणून सुद्धा या SANGLI जिल्ह्यामध्ये तुमच्या मतदारसंघामध्ये लोकांचं आरोग्य चांगलं कसं राहील, ते बहुतेक मॉर्निंग वॉकला गेले होते, नाहीतर वेळेत येतात, नाहीतर मग संभाजीराव भिडेंच्या दौडमध्ये गेले असतील. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.
अधिकारी, कर्मचारी, या शिबिरासाठी उपस्थित असलेले ह्या संस्थेचे इतर भागात आलेले सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी, दादा आताच भाषण करून पुढे निघून गेले आणि थोडा प्रोटोकॉल म्हणून मी उशिरा बोलतोय आणि यायला थोडा उशीर झाला याबद्दल क्षमा असावी. तर दादा नेहमी वेळेत येतात आणि ती सवय आता आम्हाला लावून घ्यायला लागणार. राजकीय लोकांना आठची वेळ दिली म्हणजे आम्ही साडेआठ शिवाय घरातून निघत नसतो. आता एक आजचा कार्यक्रमाला खरं म्हणजे एवढा प्रोटोकॉल नव्हता, सगळेच कार्य आमदार खासदार येतील अशी परिस्थिती नव्हती. मी जाणून बुजून आलो, कारण मी ज्यावेळी पत्रिका वाचली मॅडम त्यावेळी मला एक खूप बरं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.